Thank you so much Ravi आणि चिन्मय आणि Kalakarची संपूर्ण टीम आणि ब्लँक पेपर स्टुडिओ इतकी सुंदर जागा आपल्याला उपलब्ध करून दिली. बऱ्याच वर्षानंतर कविता सादर करतोय, बऱ्याच म्हणजे बऱ्याच वर्षानंतर. आणि जसं सांगितलं रवीने आणि चिन्मयने की मला खूप जास्त आनंद वाटतो या दोघांचा पण, की कल्याणमध्ये असा कोणता तरी उपक्रम सुरू होण्याची फार गरज होती आणि त्यांनी तो उपक्रम सुरू केला. Thank you so much. आणि बऱ्याच वर्षापूर्वी आम्ही स्वरचित करायचो, काही कारणास्तव सध्या ते थांबलेलं आहे. पण आनंद याचा आहे की कुठे ना कुठे कविता सुरू आहे आणि कविता चालू आहेत. तर मन मुराद दाद द्या. आता मी तर शेवटचाच आहे, आता माझ्यानंतर चिन्मयच आहे, पण मी सुरुवातीला असतो तरी पण हेच म्हटलं असतो की ज्या ओळीवर वाटेल, ज्या ठिकाणी वाटेल तिथे मनमुराद दाद द्यायची. आमची एक गझलकार मैत्रीण रोहिणी फार सुंदर लिहिते की मला एवढे कारण पुरेसे जागण्यासाठी, मला एवढे कारण पुरेसे जागण्यासाठी, तुझा तो हात राहिला नाही कुरवाळण्यासाठी. मला एवढे कारण पुरेसे जागण्यासाठी, तुझा तो हात राहिला नाही कुरवाळण्यासाठी. कौतुके टाळ्या शाबासकीची थाप पाठीवर, कौतुके टाळ्या शाबासकीची थाप पाठीवर, कवीला फार होते स्वतःवर भाळण्यासाठी. तर मनमुराद दाद द्या. आता त्याच्यानंतर तर चिन्मयच करणार आहे. फार घाईघाईत कविता शोधल्या आणि मी आलेलो आहे, तर काही चुकलं तर माफ करा. काही कविता, काही खयाल वगैरे सादर करतो की तुझे डोळे प्रचंड बोलके असले तरी तुझ्या आसुसलेल्या ओठांना बरंच काही सांगायचं आहे. तुझे डोळे प्रचंड बोलके असले तरी तुझ्या आसुसलेल्या ओठांना बरंच काही सांगायचं आहे असं सतत जाणवतं मला. म्हणून बऱ्याचदा तुझ्यासाठी भिंत होण्याचा प्रयत्न केला, कारण भिंतींना कान असतात असं म्हणतात. तुझे डोळे प्रचंड बोलके असले तरी तुझ्या आसुसलेल्या ओठांना बरंच काही सांगायचं आहे असं सतत जाणवतं मला. म्हणून बऱ्याचदा तुझ्यासाठी भिंत होण्याचा प्रयत्न केला, भिंतींना कान असतात असं म्हणतात. निदान तुझ्या हक्काचा कान होता यावं, निदान तुझ्या हक्काचा कान होता यावं. एक नज्म आहे छोटी, काश म्हणून. काश हम जैसा देखते वैसा ही लिख पाते तो कितना अच्छा होता ना. काश हम जैसा देखते वैसा ही लिख पाते तो कितना अच्छा होता ना. जो एहसास, जो रुमानियत आंखें महसूस करती है, वही जज्बात अगर हाथ महसूस करते तो कितना अच्छा होता ना. मैं हमेशा कोई भी खूबसूरत मंजर देखता हूँ तो सोचता हूँ कि घर जाकर इसे अपने कलम से लिख दूंगा, पर न जाने क्यों मैं लिख नहीं पाता हूँ, पर न जाने क्यों मैं लिख नहीं पाता हूँ. आंखों ने महसूस किया है वो हाथ महसूस नहीं कर पाते. क्या आंखों से हाथों का सफर इतना मुश्किल होता है? क्या आंखों से हाथों का सफर इतना मुश्किल होता है? शायद इसी वजह से मैं तुम्हें कभी लिख नहीं पाया, शायद इसी वजह से मैं तुम्हें कभी लिख नहीं पाया. काश मैंने तुम्हें जैसा देखा वैसा लिख पाता, काश मैंने जैसा तुम्हें देखा वैसा लिख पाता.
सिर्फ एक शख्स से इजहार किया, सिर्फ एक शख्स से इजहार किया, फिर उम्र भर उसका इंतजार किया.
हा हा. हा वा.
सिर्फ एक शख्स से इजहार किया, फिर उम्र भर उसका इंतजार किया. बहुत से काम किए खुद के खुशी के लिए, बहुत से काम किए खुद के खुशी के लिए, फिर खुद खुशी के लिए प्यार किया.
हा हा. वा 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 वा.
बहुत से काम किए खुद के खुशी के लिए, फिर खुद खुशी के लिए प्यार किया.
वा. खुशी के लिए प्यार किया.
उन थके हारे परिंदों का हरा भरा शजर है इश्क.
हा. वा.
शजर यानी पेड़. उन थके हारे परिंदों का हरा भरा शजर है इश्क, दिन भर दफ्तर की थकान, बिस्तर लगाया घर है इश्क.
हा हा वा.
उन थके हारे परिंदों का हरा भरा शजर है इश्क, दिन भर दफ्तर की थकान, बिस्तर लगाया घर है इश्क. हो अव्वल तेरा कि तू मान लिया, हो अव्वल तेरा कि तू मान लिया, मगर डूब जाने का डर है इश्क.
हा. हा हा हा. वा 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 वा.
है अव्वल तेरा कि तू मान लिया, मगर डूब जाने का डर है इश्क. उसे एक शख्स की कमी, जैसे बगीचे में गुलाब की कमी.
हा. हा हा हा.
उसे एक शख्स की कमी, जैसे बगीचे में गुलाब की कमी. इश्क मतलब मुकम्मल दुनिया, इश्क मतलब मुकम्मल दुनिया, इश्क मतलब नींद की कमी.
हा हा. वा. हा हा. वा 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 वा.
इश्क मतलब मुकम्मल दुनिया, इश्क मतलब नींद की कमी. दोन छोट्या कविता घेतो आणि तुमची रजा.
एक माझी फरमाईश आहे, समुद्र.
अरे यार, मला आठवणार पण नाही आता ती यार.
हा हा. असेल ना.
हे मी स्टोऱ्या टाकायचो 2017-18ला, त्याचे स्क्रीनशॉट काढून आणलेत रे काही काही.
बघ, समुद्र तुझ्या आहे त्याच्यामध्ये. एवढी एक फरमाईश घे बघ.
पण गंमत बघ ना,
हा.
घुसमटणाऱ्या शब्दांची कविता झालीच नाही.
वा वा.
पण गंमत बघ ना, घुसमटणाऱ्या शब्दांची कविता झालीच नाही. जुन्या कपड्यात मी पुन्हा मावलोच नाही. पण गंमत बघ ना, घुसमटणाऱ्या शब्दांची कविता झालीच नाही. जुन्या कपड्यात मी पुन्हा मावलोच नाही. बांबूला भोकं पाडली पण बासरी करता आली नाही.
वा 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 रोहन वा.
बांबूला भोकं पाडली पण बासरी करता आली नाही. तू स्वप्नात येऊ नये म्हणून रात्र जागून काढली. तू स्वप्नात येऊ नये म्हणून रात्र जागून काढली, पण उघड्या डोळ्यांनी पाहिलेल्या प्रत्येक स्वप्नात तू ठाण मांडून बसलीस.
वा.
गंमत बघ ना, घुसमटणाऱ्या शब्दांची कविता करताच आली नाही.
परत परत.
गंमत बघ ना, घुसमटणाऱ्या शब्दांची कविता करताच आली नाही. गंमत बघ ना, घुसमटणाऱ्या शब्दांची कविता करतीच आली नाही. जुन्या कपड्यात मी पुन्हा मावलोच नाही. बांबूला भोकं पाडली पण बासरी करता आली नाही. बांबूला भोकं पाडली पण बासरी करता आली नाही. तू स्वप्नात येऊ नये म्हणून रात्र जागून काढली, पण उघड्या डोळ्यांनी पाहिलेल्या प्रत्येक स्वप्नात तू ठाण मांडून बसलीस. गंमत बघ ना.
तव मिटून डोळे सारे स्मरतो, तव मिटून डोळे सारे स्मरतो, मी रोज संध्याकाळी दरवळतो.
वा वा वा.
तव मिटून डोळे सारे स्मरतो, मी रोज संध्याकाळी दरवळतो. मी ध्यानस्थ स्तब्ध एक कातळ, मी ध्यानस्थ स्तब्ध एक कातळ, पण तिच्या मिठीत विरघळतो.
वा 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 रोहन वा.
शेवटची कविता मला ती आठवली तर मी जेवढी आठवते तेवढी घेतो समुद्र, तरी पण ही शेवटची समजा. नेहमीच बांध घालीन म्हणतो, नेहमीच बांध घालीन म्हणतो, नेमकं सारं वाहून जातं.
हा. वा वा.
नेहमीच बांध घालीन म्हणतो, नेमकं सारं वाहून जातं. शब्दाविना कळतं सारं, शब्द वाचून राहून जातं.
वा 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 वा.
नेहमीच बांध घालीन म्हणतो, नेमकं सारं वाहून जातं. शब्दाविना कळतं सारं, शब्द वाचून राहून जातं. तासन तास नजरेपुढे असते, तासन तास नजरेपुढे असते, क्षणभर पाहायचं राहून जातं.
हा. वा.
तासन तास नजरेपुढे असते, क्षणभर पाहायचं राहून जातं. संध्याकाळ उदासून जाते, संध्याकाळ उदासून जाते, रात्री सारं सावरून जातं.
हा. वा वा.
तरंगत तरंगत असतं सारं, सारं बुडून जातं.
हा. वा.
तरंगत तरंगत असतं सारं, सारं बुडून जातं. फुलेल फुलेल म्हणताच कसं सगळं गळून जातं.
हा.
फुलेल फुलेल म्हणताच कसं सगळं गळून जातं. सगळंच नुसतं लेखी लेखी, सगळंच नुसतं लेखी लेखी, तोंडी सांगायचं राहून जातं.
वा वा वा.
नेहमी बांध घालीन म्हणतो.